मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भगवान काकड यांच्या परिचय पत्रकाचे अनावरण. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्या पत्रकाचे अनावरण मोठ्या उत्साहात झाले. सावरकर नगर रोडवरील नीलकंठेश्वर महादेव मंदिरामध्ये आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते या परिचय पत्रकाचे अनावरण करण्यात आले. माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड व सौ माया भगवान काकड यांच्या वतीने प्रभागामध्ये अनेक समाज उपयोगी कार्य केले आहे. या कार्याच्या अनुषंगाने आगामी निवडणुकीमध्ये ते भाजपकडून लढण्यास इच्छुक आहेत. प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने त्यांनी या प्रचार पत्रकाचे अनावरण केले. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे, नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, मंडळ अध्यक्ष नारायण जाधव यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
या प्रभागात त्यांच्या निधीतनं त्या पेपरवर न मावणारे इतके कामं या निधी सौ माधुरीताई बोलकर यांनी पाठपुरावा करून, भगवान भाऊ काकड यांनी पाठपुरावा सर्वसामान्य.
भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या प्रभागाच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर भगवान काकड आणि गोकुळजी नागरे आणि विश्वास आप्पा नागरे या चौघांच्याही पत्रकारा पत्रकाच्या अनावरण प्रसंगी इथे उपस्थित असलेले चौघाही आपल्या इच्छुक उमेदवारांच्या पत्रकाचं इथे अनावरण झालेलं आहे आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने या पत्रकाच्या अनावरण प्रसंगी उपस्थित झालेला आहात. खरं तर प्रभाग दहा इथे आज जवळपास पन्नास पर्यंत इच्छुक उमेदवार आहेत आणि प्रत्येकाने आपला प्रचार हा आपल्याला जसा शक्य आहे त्या पद्धतीने त्यांनी सुरू केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, जास्तीत जास्त संस्थांपर्यंत पोहोचणं आणि जे जे कोणी इथे प्रतिष्ठित असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न आहे. खरं तर हा प्रभाग दहा हा प्रभाग दहाच नाही तर संपूर्ण सातपूर हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. तुम्ही बघितलं असेल की प्रभाग दहा मध्ये मागच्या काळात चारही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले होते आणि त्याचबरोबर प्रभाग नऊ मध्ये सुद्धा यापूर्वी चारही उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले होते. त्यामुळे आता प्रभाग आठ आणि अकरा या प्रभागांवर जास्त लक्ष आपण सगळ्यांनी केंद्रित केलेलं आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.